आज आपण बनवू वर्षभर टिकणारी खुसखुशीत उपवासाची साबुदाणा चकली. नमस्कार, Manjusha's kitchen तुमचे स्वागत. तर साबुदाणा व बटाट्याचे प्रमाण आपण जर योग्य वापरलं तर साबुदाणा चकली करायला अगदी सोपी आहे आणि खायलासुद्धा लाजवाब लागते. तर उपवास असला की केव्हा केव्हा आपण साबुदाणा विसरतो भिजत घालण्यासाठी, तेव्हा घाईगडबडीच्या वेळेस जर आपण या चकली साबुदाण्याचे असे वेगवेगळे असे जर घरामध्ये चकल्या चिप्स वगैरे बनवून ठेवले तर आपण लगेच तळून खाऊ शकतो. तर चला जास्त वेळ न घेता लगेच चकली कशी बनवली ते बघूया. तर let's go. तर हा साबुदाणा आहे पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो साबुदाणा आहे. तर आता इथे मी साबुदाणा स्वच्छ असा धुवून घेते आणि धुवून घेतल्यानंतर याच्यातलं पाणी सर्व आपल्याला काढून घ्यायचं आहे आणि एक दोन पाण्याने याला साबुदाण्याला धुतल्यानंतर आता आपल्याला साबुदाणा भिजत ठेवायचा आहे रात्रभरसाठी. तर आपण साबुदाण्यामध्ये पाणी टाकून घेऊ आणि इथे हे बघा एवढं पाणी टाकायचं आहे, वरती एवढं आलं पाहिजे. तर आता रात्रभर आपण हा साबुदाणा भिजत ठेवू. सकाळी आपल्याला इथे कुकरमध्ये आपण पाणी घेतलेलं आहे आणि इथे पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो बटाटे आहे आणि ते बटाटे मी छान एक दोन पाण्याने स्वच्छ असे धुवून घेतले आणि नंतर उकडत्या पाण्यामध्ये बटाट्याला टाकायचे आहे आपल्याला उकडण्यासाठी. उकडत्या पाण्यातच टाकायचे म्हणजे ते लगेच उकडले जातात आणि दोन शिट्या होऊ द्यायच्या आहे. दोन शिट्या झाल्यानंतर थोडं वाफ निघाल्यानंतर थंड झाल्यावरती हे बघा बटाट्याची मी जी साल होती ती काढून घेतली आणि आता आपण हे बटाटे सर्व असे खिसून घेऊ. बटाटे खूप आपल्याला छान असे खिसायचे आहे, खूप भारी स्वाद येतो ह्या बटाट्याची जी आपण चकली करतोय साबुदाणा चकली उपवासासाठी स्पेशल आहे ही. आणि केव्हा केव्हा आपलं इच्छा होते अशी कुरकुरीत वगैरे काही खाण्याची तेव्हा आपण आपण खाऊ शकतो. आणि ह्या आहे मिरच्या, ह्या घरगुतीच आहे, म्हणजे मी वाढले वाळत ठेवल्या होत्या, त्या हिवाळ्यामध्ये वाळवून ठेवल्या होत्या त्या ह्या मिरच्या आहे. तुमच्याकडे नसेल ह्या मिरच्या तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा पावडर घेऊ शकता. तर हे बघा आता आपला साबुदाणा इथे किती छान असा भिजलेला आहे. आपण रात्रभर याला भिजत ठेवलेला होता, अगदी मऊसूद झालेला आहे साबुदाणा. ह्याच प्रकारे आपल्याला पाहिजे होता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की हे बघा आता आपण इथे सर्व बटाटे खिसून घेतले आणि त्या बटाट्यांमध्ये त्या खीसमध्ये बटाट्याच्या आपल्याला हा साबुदाणा जो भिजलेला साबुदाणा आहे ना तो त्याच्यामध्ये टाकायचा आहे. आणि मी तुम्हाला आधीच सांगितलं की आता ह्या मिरच्या आपण घरीच वाळवून घेतल्या होत्या आणि त्या इथे दोन पोहे खाण्याचे चमचे मी इथे ते घेत आहे. अगदी जाडसर मी इथे मिक्सरमध्ये वाटून घेतलं. जर तुमच्याकडे ह्या मिरच्या नसतील तर तुम्ही इथे बघा आपण आता मीठ घेऊ, चवीनुसार मीठ. आणि जर तुमच्याकडे ह्या मिरच्या नसतील तर तुम्ही लाल मिरची पावडर घेऊ शकता दोन चमचे. पण याचं महत्त्व एवढंच की ह्या अगदी पांढऱ्या शुभ्र होतात जर आपण ह्या घरच्या मिरच्या घेतल्या तर. आणि इथे आपण लाल मिरची पावडरसुद्धा घेऊ शकतो. तर आता आपल्याला हे मिश्रण अगदी एकजीव करायचं आहे. तर अगदी तुम्ही इथे छान असं मॅश करून घ्यायचं, खूप एकजीव करायचं आहे मस्तपैकी. तर हे बघा ह्याप्रमाणे आपण सर्व काही मिक्स करून घेतलं, मस्तपैकी असं एकजीव करून घेतलं आहे. साबुदाणा, मीठ आणि बटाटे सर्व साहित्य आपण एकजीव केलेलं आहे. आणि आता आपल्याला आपण आता ह्या बघा ह्या ठसा आहे, ह्या ठस्याने सुद्धा आपण चकली टाकू शकतो. पण मी इथे पितळी जो ठसा आहे ना त्याच्याने टाकत आहे. तर ही बघा ह्या प्रकारे हा ठसा आहे. तर ही त्याला ही लावायची चाळणी ह्या प्रकारे छान असं व्यवस्थित असं फिरवून घ्यायचं. आणि नंतर आपण आता याच्यामध्ये भरू, पीठ भरायचं आहे आणि नंतर आपण चकल्या टाकून घेऊ. अगदी छान व्यवस्थित अशा टाकल्या जातात त्या ह्या ठस्याने. तर हे बघा अगदी पांढरं शुभ्र आपलं हे जे साबुदाणा आहे तो दिसत आहे आणि चकल्यासुद्धा आपल्या पांढरं शुभ्रच होणार, किती पांढरं शुभ्र दिसत आहे. आणि आता कागदावरती आपल्याला आपल्याला आवडतील त्या आकाराच्या लहान मोठ्या अशा चकल्या पाडून घ्यायच्या आहे. हे बघा किती लगेच अशा त्या चकल्या पडत आहे, अगदी पांढऱ्या शुभ्र सुंदर अशा ह्या चकल्या आपण घरात बनवून ठेवल्या तर एक दीड वर्ष छान राहतात. आणि केव्हा पण काहीतरी क्रिस्पी कुरकुरीत खायची इच्छा झाली तर आपण लगेच तळून खाऊ शकतो खूप, आणि उपवासाला सुद्धा लगेच तळून खाऊ शकतो. तर हे बघा किती छान अशा पांढऱ्या शुभ्र आपल्या चकल्या आपण इथे टाकलेल्या आहे आणि मस्तपैकी किती सुंदर दिसत आहेत आणि पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहेत. आणि ह्या चकल्या थोड्या अशा वाढल्यानंतर म्हणजे वाढल्यानंतर चकल्या पलटवून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा त्या थोड्या अशा वाढल्यानंतर आपल्याला एक एक चकली अशी पलटवून घ्यायची आहे, म्हणजे त्या दुसऱ्या साईडने सुद्धा सुकल्या जातील. आणि हो, ह्या चकल्या दोन दिवस सुकू द्यायच्या, म्हणजे अशा उलटून टाकायच्या त्यांना, म्हणजे ज्या ओली साईड असते ती पण सुकून जाते आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा यांना सुकवायच्या आहे. म्हणजे त्या छान अशा दोन दिवस सुकल्यानंतर वर्ष दीड वर्ष डब्यामध्ये ठेवून द्यायच्या, खूप छान राहतात आणि अजिबात खराब होत नाहीत. आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण उपवासाच्या दिवशी अगदी लगेच झटपट घाई गडबडीत आपल्याला लगेच तळून खाण्यासाठी खूप असा छान असा मस्तपैकी ह्या कुरडया आहेत, तुम्ही पण नक्कीच बनवा.
खरंच आधी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला खरंच अगदी पांढऱ्या शुभ्र आपल्या चकल्या तयार झालेल्या आहेत. आणि हे बघा, तुम्हाला तळूनसुद्धा दाखवत आहे, अगदी फुललेले आहेत, मस्तपैकी तयार झालेले आहेत. तर खरंच अजून तुम्ही Manjusha's kitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलचे वैशिष्ट्य एवढेच की आम्ही आम्ही अगदी कमी वेळेत तुम्हाला रेसिपी बनवून दाखवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तुमचा जास्त वेळ न घेता प्रत्येक रेसिपी आम्ही अगदी कमी वेळेत बनवलेली आहे. तुम्ही Manjusha's kitchen चॅनलवरती बघू शकता. तर तयार झालेली आहेत आपली चकली. तर भेटू आपण एका नवीन रेसिपीसोबत लवकरच.